मोलमजुरी करून कष्टाचं जीवन व्यतीत करणाऱ्या एका तळागाळातील कुटुंबात सोनी जन्माला आली होती. सोनी जन्मताच दिसायला सुंदर असल्याने तिच्या आईवडिलांनी तिचं नाव कौतुकाने सोनी असं ठेवलं होतं. कलेकलेने सोनी मोठी होत गेली तशी तशी ती अधिकच सुंदर दिसू लागली. आता तिने तारुण्यात पदार्पण केलं होतं. मुलगी वयात आली की आदिवासी समाजात तिचे लग्न करण्याची घाई होत असते. सोनी हिच्याबाबतही असंच झालं. मुलगा अंग मेहनत करून पैसे कमावतो एवढ्याच भांडवलावर सोनीच्या आईवडिलांनी सोन्यासारख्या लेकीचं लग्न दबाळी गावातील एका कष्टकरी कुटुंबातील मोहन नावाच्या तरुणाशी करून दिलं. मोहन सुद्धा नावाप्रमाणे इतरांना आपल्या वागणुकीने व बोलण्याने आकर्षित करणारा होता. आपल्या बायकोला म्हणजे सोनीलाही मोहननी आकर्षित करून घेतले होते. मुळातच सोनी सुंदर होती, त्याचबरोबर तिचं वागणं बोलणं लागवी होतं. त्यामुळे सोनीसुद्धा आपल्या संपर्कात आलेल्या माणसांना आपलंसं करून घ्यायची. संसाराचा आर्थिक गाडा सुरळीत चालत राहावा म्हणून मोहन आणि सोनी दोघंही मोलमजुरी करून कमाई करत होते. दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं. एकमेकांबद्दल आत्मीयता असल्यामुळे दोघांचा संसार सुखाचा होता. सुखात चाललेल्या मोहन आणि सोनी यांच्या संसारात संशयाचा खडा पडला आणि संसाराचा तडा गेला. सोनीच्या बोलक्या स्वभावामुळे तिचे अनेक चाहते झाले होते. मोहन समोर आणि मोहनच्या पश्चात सोनी आपल्या चाहत्यांशी आगळपगळ बोलत असायची. हे बोलणेच मोहनला खटकू लागले होते. तो आता सोनीबरोबर गप्पा मारणाऱ्या प्रत्येकाकडे संशयाने पाहू लागला. सोनीला तो इतरांशी बोलण्यास मज्जाव करू लागला होता. आपल्या नवऱ्याला आपण इतरांशी बोललेलं आवडत नाही म्हणतात सोनीने आपल्या बोलण्यावर मर्यादा घालून घेतली. सोनी स्वतःहून इतरांशी बोलत नव्हती, पण इतर जण बोलले तर सोनीलाही बोलावे लागत होते. परिणामी मोहन मनोमनी दुखावला जायचा. त्यात त्याच्या अंतर्गत हितशत्रूने त्याच्या मनात सोनीबद्दल संशय पेरला होता. कालांतराने तो विकसित झाला. त्याचा परिणाम म्हणजे मोहन दारूच्या आहारी गेला. आदिवासी समाजात दारू पिणे हा प्रघात आहे. प्रसंगी आदिवासी समाजातील महिलासुद्धा सणासुदीला मद्यपान करत असतात. सुदैवाने मोहन हा दारूपासून लांब होता, पण सोनीबद्दल संशय त्याच्या मनात घर करून बसल्याने तो दारूच्या आहारी गेला. मद्यप्राशन केल्यानंतर तो आता सोनीला शिवीगाळ करू लागला. त्यामुळे सोनी आणि त्याच्यामध्ये वाद होऊ लागले. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले होते. त्यामुळे सोनी अस्वस्थ होती. मोहनचे वागणे बोलणे सर्वच बदलले होते, तरी सोनी मुकाट्याने सर्व सहन करत होती. पण एके दिवशी मद्यप्राशन करून मोहनने दारूच्या धुंदीत सोनीच्या आईवडिलांचा उद्धार केला. ती बाब सोनीला सहन झाली नाही.
त्या दिवशी पुन्हा तेच झाले. सायंकाळी मोहन दारू पिऊन आला होता. आल्या आल्या त्याने जेवायला मागितले. सोनीने जेवण वाढून दिले, पण ते जेवण त्याला आवडले नाही. त्याने ताट भिरकावले. इथपर्यंत ठीक होते, पण त्यानंतर मोहन याने सोनीच्या आईवडिलांचा उद्धार करायला सुरुवात केली. आपल्या आईवडिलांबाबतीत मोहनच्या तोंडून शिव्या ऐकताच तिच्या संयमाचा बांध फुटला. तिने मोहनला त्याच भाषेत प्रत्युत्तर दिले. त्याचा मोहनला राग आला होता. त्याने सोनीवर हात उगारला. सोनीने प्रतिकार केला. त्याचं हे भांडण शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या मध्यस्थीमुळे शांत झाले. या दुर्दैवी प्रकाराने सोनी व्यथित झाली होती. रात्री जेवण न करता ती आपल्या घरासमोर खाट टाकून उपाशी पोटी झोपली. आपल्या बायकोने आपल्या अंगावर हात टाकल्याचा संताप मोहनच्या मनात उसळी घेत होता. झोपावं म्हटलं तरी झोप लागत नव्हती. या कुशीवरून त्या कुशीवर तो अंथरुणात लोळत पडला होता. झोप लागत नसल्याने मोहन वैतागला होता. पहाटेचे तीन वाजले होते. झोप लागत नाही म्हणून मोहन अंथरुणावर उठून बसला. निष्पाप सोनी खाटेवर गाढ झोपली होती. आतापर्यंत शांत असलेल्या मोहन अंथरुणातून उठला. आपल्या झोपडीवजा घराच्या आड्याला लटकवलेली कुदळ त्याने हातात घेतली आणि मागचा पुढचा विचार न करता त्या कुदळीने मोहनने गाढ खाटेवर एका कुशीवर झोपलेल्या सोनीच्या कानामागे प्राणघातक प्रहार केला. गाढ झोपलेल्या सोनीच्या डोक्यात कुदळीचा प्राणघातक घाव बसताच सोनी जनावरासारखी ओरडली. त्या डोक्याला कानामागे भली मोठी जखम झाली. त्यातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. त्यातच ती कायमची शांत झाली. आपल्या हातून आपल्याच बायकोचा खून झाल्याचे लक्षात येताच मोहनने कुदळ जागेवरच फेकून तिथून पलायन केले. सकाळ झाली. गावातील शेतकरी शेतमजूर घराबाहेर पडू लागले. तेव्हा त्यांना सोनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसून आली. त्यांनी तत्काळ ही माहिती दबाशी गावचे पोलीस पाटील सागर पाटील यांना दिली. माहिती मिळताच ते तत्काळ घटनास्थळी आले. वस्तुस्थितीची खात्री होताच त्यांनी याची माहिती मोबाईलवरून नरडाणा पोलीस ठाण्यात दिली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बेंद्रे घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा व घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. त्यानंतर या घटनेची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळावर जमलेल्या लोकांकडून माहिती घेतली होती. मयत महिलेचे नाव मयत महिलेचे नाव सोनी असून आदल्या दिवशीच तिचे आणि तिच्या नवऱ्याचे भांडण झाल्याचे पोलिसांना समजले. एकूणच सोनीचा खून करण्यामागे तिच्या नवऱ्याचा हात असावा असा अंदाज पोलिसांना आला होता.
आणि तो घटनास्थळी हजर नसल्याचेही पोलिसांच्या लक्षात आले. तरीही सबळ पुरावे गोळा करण्यासाठी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. प्राणघातक वस्तूने डोक्यावर प्रहार करण्यात आल्याचा निष्कर्ष पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आल्यानंतर नरडाणा पोलिसांनी सोनी भिल हिचा मृतदेह तिच्या नातेवाईकांच्या हवाली केला. शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणाची फिर्याद दबाशी गावचे पोलीस पाटील सागर यांनी नरडाणा पोलीस स्टेशनला नोंदवल्यानंतर विभागीय पोलीस अधिकारी संजय वाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली शोध पथक स्थापित करण्यात आले. शोध पथकाने प्राथमिक स्वरूपात सोनी आणि मोहन यांच्या नातेवाईकांचे, शेजाऱ्या पाजाऱ्यांचे जबाब नोंदवून घेतले. त्या जबाबाची पडताळणी करत सोनीच्या नवऱ्याने म्हणजे मोहन यानेच हा निर्घृण खून केला असावा असा निष्कर्ष काढण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मंदाने गावात मोहन गेल्याची माहिती मिळाल्याने तपास पथकाने मंदाने गावात जाण्याचे ठरवले. मोहन ज्या घरात दडून बसला होता त्या घराला घेराव घालून तपास पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याला नरडाणा पोलीस स्टेशनला आणले. पुढील कारवाईच्या दृष्टीने तपास पथकाने मोहन याला बोलते केले असता प्रथम त्याने आपण त्या गावचे नाहीच असा पवित्रा घेतला, पण तपास पथकाद्वारे त्याच्यावर प्रश्नांची सरबत्ती झाली तेव्हा सोनीचा अर्थात त्याच्या बायकोचा खून त्यानेच केल्याचे त्याने कबूल केले होते. आपली मर्जी सांभाळत नव्हती म्हणून दारूच्या नशेत आपण हे कृत्य केल्याचे मोहन याने सांगितले. मोहन याचा कबुली जबाब कॅमेराबद्ध आणि शब्दबद्ध होताच त्याच्या हातात बेड्या ठोकून त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.